स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी दिले. त्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात लगबग सुरू झाली असून त्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे इतर मागासवर्गीयांच्या जुन्या म्हणजेच 2022 पूर्वीच्या आरक्षणानुसारच या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेसह 10 पंचायत समित्या, महापालिका, 6 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतींच्या निवडणुकांचं धुमशान रंगणार आहे. जुने आरक्षण व जुनेच गट यानुसार निवडणुका होणार आहेत. त्यामुळे 2 वर्षापूर्वी काढण्यात आलेले जिल्हा परिषद गटाचे पंचायत समिती गणांचं आरक्षण स्वाभाविकरित्या रद्द झालंय. 2022मध्ये बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचा आदेश न्यायालयानं दिलेले आहेत. ओबीसी आरक्षणाच्या संदिग्धतेमुळे गेल्या 3 वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. तिथं प्रशासकांमार्फतच कामकाज सुरू आहे, पण तिथं आता 2020च्या जुन्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेची मुदत 20 मार्च 2022 रोजी तर पंचायत समित्यांची मुदत 13 मार्च 2022 रोजी संपली आहे. ओबीसी आरक्षण, मतदारसंघाची पुनर्रचना आदी कारणांनी निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. नव्या ओबीसी आरक्षणासह निवडणुका व्हाव्यात यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार आग्रही होते. मंत्रिमंडळात तसा निर्णय झाला, त्यावर राज्यपालांनी स्वाक्षरीही केली, परंतु न्यायालयीन प्रक्रियेमुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत. महाविकास आघाडी सरकारनंही जिल्हा परिषद गटांची पुनर्रचना करत मतदारसंघात वाढवलं होतं. त्यानुसार जिल्हा परिषदेचे 68 मतदारसंघ आणि पंचायत समित्यांचे 136 गण झाले होते. कडेगाव आणि कवठे महांकाळ वगळता उर्वरित 8 तालुक्यात जिल्हा परिषदेचा प्रत्येकी एक मतदारसंघ वाढला होता, पण हा सर्व खटाटोप आता रद्दबातल झालाय. जुन्या गट आणि गणानुसारच निवडणुका होणार आहेत. म्हणजे या निवडणुकीत 60 गट आणि 120 गण असतील. आटपाडी नगरपंचायतीच्या झाल्यानं तो गट रद्द होणार आहे. या तालुक्यात 3 गट राहतील. खानापूर तालुक्यात एक गट वाढून 4 मतदारसंघ होतील. यापूर्वी जिल्हा परिषदेच्या 68 गटाच्या हिशोबानं आरक्षण सोडती काढण्यात आल्या होत्या, त्या आता रद्द होणार असून जुन्या 60 गटानुसार नव्यानं आरक्षण काढावं लागणार आहे. मतदारसंघ आणि आरक्षण निश्चित नसल्यानं इच्छुक उमेदवारात संभ्रमावस्था होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं ही सर्व संभ्रमावस्था संपली आहे. जुने मतदारसंघ आणि आरक्षण कायम राहणार असल्यानं उमेदवारांना आता आपले मतदारसंघ निवडता येतील. प्रचाराची दिशा निश्चित करून यंत्रणा कार्यान्वित करण्यात येईल.